आपण हे वडे बनवूया, चिकन बरोबर खायचे चिकन वडे, ते इन्स्टंट बनवायचे आहेत. मेथी भाजलेली आणि बडी बडीशेप आणि धणे भाजून घेतले आणि ह्याच्यामध्ये तांदळाची कणी, हळद, मीठ, तिखट आणि गरम मसाला. आता ह्याची आपण दोघांची पेस्ट बनवून एकत्र करूया. तीन वाट्या तांदळाचं पीठ, दोन तीन चमचे गव्हाचं पीठ आणि दोन चमचे बेसन. आता आपण हे सगळं कालवून घेऊया. आता आपण मगाशी तांदळाची कणी, तिखट, मीठ, हळद याची केलेली प्युरी ह्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यानंतर हा मेथी, धणे आणि जिरे भाजून त्याची केलेली पावडर. मगाशी मी मीठ टाकलेलं आहे प्युरीमध्ये, पण आता पीठ आहे म्हणून थोडंसं कमी पडलं तर जरासं टाकते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लागेल तेवढं थोडं थोडं पाणी टाकत जायचं. हे असं ह्या ह्याच्यामध्ये या पद्धतीने असं पीठ झालं पाहिजे. आणि आता हे एक तासभर ठेवलं तर छान होतं. तुम्हाला जर त्याला स्मोकी फ्लेवर द्यायचा असेल तर मध्ये कोळसा ठेवायचा गरम केलेला आणि वरती तेल ओतून झाकण ठेवायचं. बघा आता कसं एक तास झाला ना, नरम झालं एकदम. थोडं आपण वड्याचे थोडं पाणी लावायचं आणि एक एवढा हा घ्यायचा, त्याच्यावर टाकायचा, जरा पाणी घेऊन व्यवस्थित टाकायचं. तर इथे तेल बघलं, टेम्परेचर बघायचं, वरती येते का. जर वरती तो हा आला तर तेल तापलं. जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत तेल बरोबर तापलं नाही. तापल्यासारखं तापले तो वरती आला.
And uh, the shoulder.
कसा वरती आला त्याला उलटा करायचा. असे आपण सगळे वडे बनवूया. वड्यांमध्ये अजून आपण ज्या वेळेला तो भात शिजलेला मिक्सरमधून काढतो त्यावेळेला एक अर्धा कांदा टाकायचा, तर त्याच्याने पण वडे छान होतात.